नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. अवैध वाळू वाहतुकीचा टेम्पो पकडला. मंठा तालुक्यातील सासखेडा येथील गावठाण जागेवरील जप्त वाळू साठ्यावरून अंदाजे 1 ते 2 ब्रास वाळू भरताना मंठा महसूलच्या पथकाने तारीख 2 रोजी दुपारी एक टिप्पर क्रमांक MH 21 BQ 4780 याला घटनास्थळी पकडले. सदर टिप्पर चालक विशाल गायकवाड व मालक दत्ता चाटे दोघेही राहणार टाकळखोपा असल्याने समजले. मात्र जप्तीची वाळू चोरताना पकडल्यावर सुद्धा राजनी घनसावंगी येथील वाळू डेपोची रॉयल्टी दाखविली. यावरून रॉयल्टी राजनीची आणि वाळू पूर्णा नदी पात्रातून चोरी होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. ही कारवाई मंठा नायब तहसीलदार नीलम लुनावत, उसवतचे तलाठी नितीन चिंचोले यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांनी केली. सदर टिप्पर मंठा पोलिसांच्या ताब्यात दिल्या आहे. यासोबतच रात्रीच्या वेळी सदरील मंठा तालुक्याच्या तहसीलदार मॅडम यांनी दोन गाड्या पकडल्या असल्याची चर्चा आहे. मात्र याबाबत कुठलीही माहिती मिळाली नाही. Bureau report, Seva Sangram TV news, Talni.